चिमण्या असा.
पाहुणे किती येतात?
बघा किती मोठा मासा. हा, <laughs> जिवंत आहे ना तो, दहा तो पलता.
जवळ.
बघा. हा, जाऊ दे, सोड. नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो दुर्वेस येथे. मच्छी पाहिजे आपल्याला म्हणून आपण आलो इथे. तो स्वप्नील आहे माझा मेहुणा. इथे तुम्हाला दाखवतो की कसा जुगाड केला जातो मासा पकडण्याचा. ते एकदम जबरदस्ती टेक्निक वापरून मासे पकडले जातात. चला तर आता तिथे तुम्हाला जाऊन दाखवतो की इथे कसे मासे पकडले जातात ते.
हे बघा, अथर्व आणि रोशन कसे घाय करीत चालत नदीवर मासे बघण्यासाठी. चला तर आता आपण पण जाऊया त्यांच्या मागे मागे.
हो गेला.
मित्रांनो, बघितलं कसा जुगाड केला आहे. आता चला तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो की मासं पकडण्याचा जुगाड कसा केला आहे. बघा, त्याने पूर्ण पाईप टाकून आणि पाईपाद्वारे या साईडला पाणी सोडलं जातं आहे आणि त्या पाण्याला मासे वरती चढतात आणि त्यांच्या जाळ्यामध्ये पडतात ते. हे बघा, असे पाईप इकडून टाकलेत. हा बंधारा आहे, बंधाऱ्याच्या वरून पाईप टाकलेत त्याने आणि त्या पाईपातून पाणी येते या साईडला बघा इकडे. आणि पाणी सोडल्यानंतर ना ते पाण्याला मासे वरती चढतात आणि त्यांनी मांडलेलं जाळं आहे ना, उडी मारल्यानंतर ते डायरेक्ट जाळ्यामध्ये मासे जातात. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये लास्ट पर्यंत राहा, तुम्हाला मी दाखवतो कसा जुगाड केला आहे तो.
नमस्कार.
मध्ये हे बघा, ह्या बाटलीमध्ये या मुलाने छोटे छोटे मासे ठेवलेत आणि ते मासे गळाला लावून मोठे मासे गुंतवण्यासाठी.
ही कोणती आहे? हा.
ये मामाच आहे.
ही.
हा, तो मासं उडतात बघ त्याच्यावर.
ती मोठा झाली.
हा, ते त्याच्यावर उडलं ना का म्हणजे असंच त्या इकडे जाला मांडलाय बघ मामासनी खाली, त्याच्यानं ते पडतं ते बघ याला ग मला त्याच्यानं खाली.
हा. त्याच्या मोठा
हा, मोठा पात्या आहे ना त्याच्यान.
मोठा.
कसा उडतात.
हे बघ, रिटर्न जात नाही ना ते.
तो मोठा माझ्या.
नाही, अटकतंय ते.
हा,
काय?
चालना काढून.
<laughs> सर्वाला घाय झाले मासे काढायची ना रे.
कसा बारका.
तो काय उडला ना, बारका पाहिलाच ना कसा उडला.
करून बघा.
जास्त नाही ना उडत, जवलाच्या मुलं चढत नाही जास्त.
असं तुला ऊन जास्त पाहिजे.
ऊन पाहिजे, ऊन असला का कसा बरोबर चढतात.
हे बघ.
मी पायपातून आला असेल असं असं गेला.
पायपातून नाही ये.
अरे पायपातून नाही येत,
मग
चढत आहे.
या पाणी पडतंय ना का, मग त्यांना वाटतं इकडं पाणी आहे, मग ते खालून वरती चढताना उडतं, पण ते मग आपले ते पत्रा आहे ना त्याच्यावर पडतं ते. पत्र्यावर पडलं का इकडे खाली बघ जाली मांडले का, मग ते जालीन जाऊन अडकतं.
पडते वरती बंद.
चला मग.
हे बघा, ह्या मुलाने त्याचं जाळं काढलं आणि त्याच्यामध्ये मासे बघा किती आणलेत त्याने. सर्व मासे जिवंत आहेत ते तिकडे. आता बघू, आता ते आता हे बघा, आता ते त्यानंतर पाण्यामध्ये ठेवील जेणेकरून मासे जिवंत राहिले पाहिजेत आणि त्याच्यामध्ये जे खराब झालेले मासे ते काढून टाकतात. आणि शक्यतो सर्व मासे जिवंत आणि ताजे असतात. हे बघा मित्रांनो, गिराईक सुद्धा आले त्या माशांसाठी. आणि पहिल्यांदा तर त्यांनी त्याच्यामध्ये जे मेलेले मासे ते काढून टाकायला लावलेत, कारण इथं सर्व मासे ताजे आणि जिवंतच विकले जातात आणि मेलेले मासे त्याच्यामधून काढून टाकले जातात. बघा, तर मासे काढून टाकायचं काम चालू आहे आणि मासे काढून टाकला, मेलेले मासे काढून टाकल्यानंतर मग ते मासे इथे विकले जातील. हे बघ कसे.
तो मोठा चिमणा असा.
या.
होतात का ढुसक्या मारित या?
<laughs>
थांब थांब थांब. ते पकडतील खाली.
पाहुण्यावर किती येतात
सगळी पाहिजे.
सगळी?
सगळी पाहिजे.
मला नाही ठेवायचं.
ना विनोद 1 किलो. आता हे पाहिजे लगेच 1 किलो पण नाही वाटत. 52 किलो होतील.
हा?
1 किलो.
मासा घेताना असा जीव करीतो, देतात तर ठेवतात.
काय?
मासा तर मग घेताना असा जीव करीतो, देतात का ठेवतात, देतात का ठेवतात.
तो हे दे हो.
200 मग ते 100 आहेत त्या खाली.
ती बघ मामाने काढायला आली बघ. मामा गेला बघ काढायला. होत्या कोणता पिशवी आहे?
तो बघ.
अरे बुरा फटक पडलाय. मेला का जिवंत आहे? हा का? हो काय
तो बघ किती मोठा.
1.5 किलोचा असेल तो.
1 किलो
हा का?
एवढा मोठा कुठला?
थोडीसे है, अर्धा किलो.
थोडासा वरती कर ना त्याला, मी जरा झूम करता. हा झूम करतो, झूम.
तो बघ किती मोठा.
गोटावान तो तिकडं पल्ला बघ. हा बघा किती मोठा मासा. हा <laughs> जिवंत आहे ना तो. हा तो पलता.
तो बघ.
बघा.
जिवंत आहे ना तो.
हा जाऊ दे सोड. हा.
काढली काय जमत नाही.
ना ना काढ निघतात ते अर्धा किलो ना पाव किलो करत जा ना काढ.
जा म्हणतात मी सांगतात का कपडा काढ ना.
ब्रोकोली गेलाय.
ते कोणा कुठे ते?
हा त्या काढायला का दुसरा काय काढायचा नाही?
म्हणून मग तुझे सांगा असा काही भरपूर माणूस हे 2-3 दिवस सांगला काय येतात.
हे बघ आणले बघ,
अरे आहे
हे बघ, हे बघ, चल.
तुझ्या बाकी माश्यापेक्षा जास्त मेहनत केली तर बा.
माशापेक्षा जास्ती त्यांनी मेहनत केली ना तर आहे.
थोडा वेळ काढून जातो तर काय गरमच करेल ना. वाटायला की दिसून ना जात पण 50 पद्धती माझे
अथर्व खाली उतर, खाली उतर तिथं, हे नको करू. पॅन्ट वरती कर, पॅन्ट भिजवशील तू घरी जाता आता. आता हा हा हा
नको कसं कुठलाही आला कुठलाही.
किती लोक मच्छीसाठी येतात, जिवंत मच्छी. हो, आपल्या पाठीमागे आणि कसा जुगाड केलाय मासे पकडण्यासाठी. तो पाईप लावलाय आणि पाईपाने पाणी घेत सोडतात आणि त्या पाण्याला मासे चढतात वरती. हे बघ, आणि मासे गुतवायला लावलं तिथे. हा मासे गुतवायला लागला. बापरे.
माकडी कोण नव्हतं तरी आता ऐकतो.
चल आता घरी जाऊ ना,
चल आता जाऊ घरी.
चल. चला मित्रांनो, आम्ही आता निघालो घरी. बघितलं असेल तुम्ही आता कशी मासे पकडण्याचा जुगाड बनवला आणि कसं गिराईक माशांसाठी तिथे चालू होतं ते.